अनेक वर्षाच्या नंतर हा पहिला प्रयोग आहे. अनेक विषय आमचा समाज घेत होता, परंतु महाबोधी महाविहाराचा हा विषय सर्व सामाजिक आणि राजकीय पक्षाने, सर्व रिपब्लिकन गटातटाने पहिल्यांदा घेतला. ताकदीने लोक उतरले. मला आनंद वाटला की भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय भीमराव आंबेडकर यांनी देखील या मोर्चाला पाठिंबा दिला. वस्तुस्थिती अशी आहे की ही भावना आहे आमची, आम्हाला महाबोधी महाविहार मिळायला पाहिजे, ही आमची भावना आहे. परंतु हे देखील खरं आहे की ही मागणी करत असताना 56च्या पूर्वी ज्यांनी हे विहार सांभाळलं, 56 पर्यंत ज्यांनी हे विहार सांभाळलं, त्या सर्व लोकांना साधुवाद, अभिवादन त्यांचं करावं लागेल. आणि आम्हाला बुद्ध बाबासाहेबांनी दाखवला. 56च्या अगोदर आम्हाला बुद्ध माहीत नव्हता. आणि मग एवढ्या वर्षापासून ज्यांनी बुद्ध विहार सांभाळलं त्या सर्वांचं देखील आम्ही कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आता आम्ही एक विनंती करत आहे की ती वेळ आता आलेली आहे की सर्वांना विश्वासात घेऊन, सर्वांशी बोलून, अख्ख्या विश्वाची जी जी इच्छा आहे, अख्ख्या देशांची जी इच्छा आहे, अख्ख्या भारतमध्ये राहणाऱ्या मंडळींची जी इच्छा आहे, त्याची पूर्तता करण्याचा तो टाइम आलेला आहे. आणि आतापर्यंत 75 वर्ष झाले, अनेक सरकार आले, कोणी केलं नाही हो. अनेक वेळेस भिक्षूंनी म्हणजे एकदम वेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, तरी देखील त्यांचा विषयाला, या विषयाला काही आमचं काही झालं नाही. आणि म्हणून आम्हाला असं वाटतंय की ती वेळ आलेली आहे की चर्चेच्या अंतिम एक चांगला निर्णय होईल. आणि मला असं वाटतंय सर्वांशी चर्चा झाल्याच्या नंतर या देशाचे पंतप्रधान, आम्ही जो मोर्चा काढलेला आहे, रामदास आठवले साहेब आणि जेवढे निमंत्रक आहेत, आमचं म्हणणं हेच आहे की या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही देशाचे पंतप्रधान यांना विनंती करणार आहे की तुम्ही पुढाकार घ्या आणि या विषयामध्ये कसा मार्ग काढता येईल तो काढावा. या अनुषंगाने आम्ही पंतप्रधानांकडे भेट घेणार आहोत. त्या अनुषंगाने एक निवेदन आम्ही या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांना देणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुढील वाटचाल आम्ही सर्व मिळून करणार आहे. ही सर्व मुवमेंट जी आहे ती डॉक्टर आपली महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून होणार आहे. धन्यवाद. नमो बुद्धाय. जय भीम.
चंद्रकांत जगताप, मी रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाच्या मी रोजगार महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे आणि आज महाबोधी विहाराच्या संबंधी जो आपल्याला न्याय हवा आहे, आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जो आपला हक्क आहे तो आपल्याला मिळावा, यासाठी आंबेडकरी चळवळीतील पुऱ्या महाराष्ट्रातील, पुऱ्या देशभरातील जेवढे दिग्गज नेते आहेत ते सगळेजण आजच्या ह्या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि त्याचाच आज आपण रिझल्ट बघतोय की आजच्या ह्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग दाखवून आपल्या ह्या आंदोलनाला पाठिंबा आहे आणि महाबोधी विहार मोठ्या प्रमाणात, मोठ्या ताकदीनं बौद्धांच्या ताब्यात कसं येईल, तिथं जी ट्रस्टी आहे त्या ट्रस्टीमध्ये बौद्धांचा समावेश कसा होईल, यासाठी पूर्णपणे प्रयत्न जो आहे तो आजच्या ह्या आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून पुढे याला आपल्याला बघायला मिळेल.
अनेक आंदोलन झाले, ही मोठी बारी झाली, यशस्वी होणार?
नक्कीच यशस्वी होणार, कारण हा लढा काय आजच्या आंदोलनापुरता नाही. हा लढा जवळजवळ एक 2 ते 3 वर्षापासून मोठ्या ताकदीने चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जे आमचे लामा आहेत आणि ते विनयाचार्य आहेत आणि केंद्रातून आमचे केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आणि पर्यायाने जे जे आंबेडकर चळवळीचे नेते आहेत, सन्माननीय खासदार आमचे चंद्रकांत हंडोरे साहेब असतील, खासदार वर्षाताई गायकवाड असतील, पर्यायाने जेवढे जेवढे आंबेडकरी चळवळीचे दिग्गज नेते आहेत यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या आंदोलनाची दिशा ठरवलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपण सगळेजण बघतोय, सकाळी 11 वाजल्यापासून लोक आता ह्या क्षणापर्यंत सगळे लोक थांबून आहेत आणि त्याच्यामध्ये लोकांना हा न्याय मिळावा हीच भावना त्यांनी प्रामाणिक ठेवल्यामुळं मला अगदी मनापासून खात्री वाटते की महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळेल आणि येत्या काळामध्ये भारताच्या इतिहासामध्ये पुन्हा एकदा सम्राट अशोकाचं आणि विशेष करून भगवान गौतम बुद्धांचं जे काही काम आहे ते आणखी ताकदीने जगभर पोहोचवण्याला मदत होईल.